नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 78 लाख पेन्शनधारकांना सरकार देणार एक मोठं गिफ्ट, मोठं सरप्राईज. किमान रक्कम इतक्या रुपयांनी वाढणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोकरी करणाऱ्या प्रत्येकांसाठीच महिन्याच्या वेतनासह आणखी एक गोष्ट महत्त्वाची असते आणि ती म्हणजे निवृत्ती वेतन अर्थात पेन्शन. सरकारी असो वा खाजगी संस्थेसाठी काम करणारे कर्मचारी, या सर्वांनाच कायद्यानं निवृत्ती वेतनाची तरतूद करून दिली आहे. याच लाखो पेन्शनधारकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत असून त्यांची एक महत्त्वाची मागणी मान्य केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समिती NAC मागील काही दिवसांपासून सातत्याने पेन्शनवाढीची मागणी करत असून सरकारही या मागणीचा सकारात्मक विचार करत असून तसा विश्वास त्यांनी दिल्याचं समितीकडून सांगण्यात आलं आहे. आणि या मागणीनुसार EPS 95 योजनेअंतर्गत जवळपास 78 लाख पेन्शनधारकांना किमान मासिक पेन्शन स्वरूपात वाढ करून ही 7,500 रुपये करण्यात यावी अशी समितीची भूमिका आहे. काही दिवसांपूर्वीच पार पडलेल्या एका बैठकीमध्ये पेन्शनधारकांच्या वतीने जारी करण्यात आलेल्या पत्रकानुसार केंद्रीय रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्यासोबत प्रतिनिधींची भेट झाली असून या भेटीमध्ये सदर मागणी पूर्ण करण्याचा विश्वास मंत्री महोदयांनी दिला आहे. समितीच्या माहितीनुसार जवळपास 36 लाख पेन्शनधारकांना प्रतिमाह 1000 रुपयाहूनही कमी रक्कम मिळत असून या रकमेमुळे वयोवृद्ध दंपत्यांना आर्थिक गरजा भागविण्यास अनेक आव्हानं येतात, ज्यामुळं पेन्शनची रक्कम वाढवून 7,500 रुपये करण्याची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांच्या जोडीदाराला मोफत आरोग्य सुविधांची तरतूद करून देण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.